नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट सुबोध पाठक आणि तुम्ही पाहताय नवकोरो यूट्यूब चॅनल milord. मित्रांनो, देशभरातील वकिलांसाठी सध्या आनंदाची बातमी नुकतीच वर्तमानपत्रातून आणि दूरदर्शन वाहिन्यांवरून झळकली आहे. विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांना राष्ट्रपती निर्देशित चार खासदारांपैकी राज्यसभेची एक जागा बहाल करण्यात आलेली आहे. आंतरराष्ट्रीय संबंधातील तज्ज्ञ हर्षवर्धन शृंगाला, इतिहासतज्ज्ञ डॉक्टर मीनाक्षी जैन आणि केरळमधील संघ स्वयंसेवक सदानंद मास्टर यांच्या बरोबरीने ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचाही हा सन्मान झाला आहे. देशभरातील वकिलांचा हा प्रातिनिधिक सन्मान आपण समजला पाहिजे. महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यात एकोणीसशे त्रेपन्न साली त्यांचा जन्म झाला. विज्ञान शाखेतील पदवीधर असलेल्या उज्ज्वल निकम यांनी नंतर कायद्याची पदवी घेतली. त्यांचे वडील देवराजजी निकम न्यायाधीश होते. त्यांच्या आईला त्यांना डॉक्टर बनवायचं होतं, पण वडिलांची इच्छा त्यांनी वकील बनावं अशीच होती. कालांतराने ते वडिलांच्या नोकरीने इतके प्रभावित झाले की त्यांनी वकिली पेशाच पत्करला. सुरुवातीला जळगाव जिल्ह्यातील ते सरकारी वकील होते, पण नंतर मुंबईतला महत्वाचा खटला ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी चालवला आणि तो म्हणजे मुंबईतील बॉम्बस्फोट शृंखला. दिनांक बारा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव रोजी मुंबईतील तेरा ठिकाणी पाकिस्तानने बॉम्बस्फोट करवले. या अतिरेकी हल्ल्यात दोनशे छप्पन्न जणांचा मृत्यू झाला. जवळजवळ चौदा वर्ष चाललेल्या या खटल्यात अनेक आरोपी दोषी ठरले. ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचे अनेक खटले गाजले, पण काही महत्वाचे गाजलेले खटले म्हणजे सन दोन हजार तेरा साली शक्तिमिल कंपाऊंडमधला बलात्काराचा खटला. मुंबईतील शक्तिमिल कंपाऊंडमध्ये दोन हजार तेरामध्ये बावीस वर्षीय छायाचित्रकार महिलेवरती सामूहिक बलात्कार झाला होता. या प्रकरणात तीन गुन्हेगारांना मृत्यूदंड तर चौथ्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. हा खटला अर्थातच ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी चालवला होता. सन एकोणीसशे एक्क्याण्णव साली कल्याण बॉम्बस्फोट खटला गाजला. आठ नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी कल्याण रेल्वे स्थानकात एक बॉम्बस्फोट झाला आणि त्याबद्दल रवींद्र सिंग उर्फ बिट्टू या इसमाला अटक करण्यात आली आणि त्याच्या विरुद्ध खटला सुरू झाला. या खटल्याच्या निर्णयामध्ये त्याला जन्मठेपेची शिक्षा झाली. तिसरा महत्वाचा खटला ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचा म्हणजे गुलशन कुमार हत्याकांड. बारा ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी अंधेरी येथील एका, एका मंदिराबाहेर प्रसिद्ध चित्रपट निर्माते गुलशन कुमार यांच्यावरती गोळ्या झाडून खून करण्यात आला. हे गँगवॉर समजलं जात होतं, पण प्रत्यक्षात त्यांच्या आध्यात्मिक कामाबद्दल आणि त्यांनी प्रसिद्ध केलेल्या सीडीज आणि अल्बम्स याच्याबद्दल नाराज होऊन एका गटाने त्यांचा खून केला असा समज आहे. या प्रकरणात एक आरोपी दोषी ठरला. ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचा महत्वाचा खटला म्हणजे प्रमोद महाजन हत्याकांड. दिनांक तीन मे दोन हजार सहा रोजी भाजपचे केंद्रीय नेते प्रमोद महाजन यांची त्यांच्या सख्या भावाने म्हणजेच प्रवीण महाजन याने कौटुंबिक वादातून हत्या केली. या प्रकरणात प्रवीण महाजन यांना दोषी ठरवून जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. हा खटला अर्थातच उज्ज्वल निकम यांनी चालवला. सन दोन हजार पाचचा गाजलेला मरीन ड्राईव्ह बलात्कार खटला. दिनांक तीन एप्रिल दोन हजार सहा रोजी मुंबईतील मरीन ड्राईव्ह चौकीत पोलीस शिपाई सुनील मोरे याने एका पंधरा वर्षीय मुलीवर बलात्कार केल्याचा आरोप होता. त्या प्रकरणी त्याला अटक झाली, त्याच्यावर खटला झाला आणि निर्णयामध्ये त्याला बारा वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा झाली. अतिरेक्यांचा मुंबईवरील हल्ला हा उज्ज्वल निकमांच्या आयुष्यातला फार मोठा खटला आहे आणि न्यायालयीन इतिहासातलाही फार मोठा खटला आहे. पाकिस्तानी अतिरेकी अजमल कसाब व त्याच्या नऊ साथीदारांनी सन दोन हजार आठच्या नोव्हेंबर महिन्यात मुंबईवरती हल्ला केला होता. तीन दिवस मुंबईमध्ये हैदोस घालून त्यांनी एकशे साठहून अधिक लोकांना ठार मारले होते. या हल्ल्यातील प्रत्यक्ष सहभागी दहा अतिरेक्यांपैकी अजमल कसाब हा एकमेव अतिरेकी पोलिसांना जिवंत सापडला. त्याला न्यायालयाने मृत्यूदंडाची शिक्षा ठोठावली. एकवीस नोव्हेंबर दोन हजार बारा रोजी त्याला फाशीची शिक्षा देण्यात आली आणि त्याला फाशीच्या शिक्षेपर्यंत नेण्यासाठी ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी घेतलेले कष्ट सगळ्यांनाच माहीत आहे. ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी एकोणीसशे सत्त्याऐंशी साली सरकारी वकील म्हणून कारकिर्दीला सुरुवात केली. त्यांनी आजवर पासष्टहून अधिक राष्ट्रीय पुरस्कार पटकावले आहेत. सन दोन हजार सहाचा महाराष्ट्र टाइम्स नायक पुरस्कार हा महत्वाचा. सन दोन हजार दहा मध्ये माजी राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम यांनी त्यांना डॉक्टर या पदवीने सन्मानित केलं. सन दोन हजार सोळा मध्ये त्यांना पद्मश्री किताबाने सन्मानित करण्यात आलं. तर आता सन दोन हजार पंचवीस मध्ये त्यांना राज्यसभेची खासदारकी बहाल केलेली आहे. त्यांच्या पस्तीस वर्षाच्या कारकिर्दीत त्यांनी चालवलेल्या खटल्यांमुळे सुमारे सदोतीस जणांना मृत्यूदंड तर सहाशे अठ्ठावीस जणांना जन्मठेपेची शिक्षा ठोठावण्यात आलेली आहे. म्हणूनच ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांना खासदारकी बहाल करण्यात आल्यामुळे देशभरातील वकिलांना आपणच गौरवान्वित झालेलो आहोत, आपणच सन्मानित झालेलो आहोत असं वाटतंय. म्हणूनच आपणही आपल्या milord या चॅनलतर्फे ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचं हार्दिक अभिनंदन करूया आणि त्यांना त्यांच्या राजकीय कारकिर्दीसाठी शुभेच्छा देऊया.